Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a drill and wanna raise it to the tribe. Enough said, it's in, so I join the tribe. Enough said. Never see me cause I'm racing against the time. Wanna hear you scream. This my rhyme.
बहुमताचा आकडा गाठल्यानंतर आता महायुती तयारी करते शपथविधीची. आता मी उभी आहे मुंबईतील ताज लँड एंड्स या हॉटेल बाहेर. या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे आमदार उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. त्यांच्यामध्ये बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये पुढील नियोजन काय असणार आहे याबद्दलची चर्चा होणार असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. दुसरीकडे देवगिरी अजित पवार यांच्या निवासस्थानी त्यांच्या नेते मंडळींची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये देखील अजित पवार यांची गटनेतेपदी नियुक्ती करण्यात आली असल्याची माहिती समोर येते. एकंदरीतच जो शपथविधी जो आहे या या संदर्भात जे आहे तयारी केली जाते. बहुमताचा आकडा हा महायुतीने गाठलेला आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर राजकीय वर्तुळामध्ये आता सत्ता स्थापनेसंदर्भामध्ये मोठ्या हालचाली या सुरू झाल्या असल्याचं पाहायला मिळतंय. महायुतीमधील प्रत्येक घटक पक्ष या आपापल्या नेते मंडळींची असेल, नवनिर्वाचित आमदारांची असेल भेट घेतोय, त्यांच्याशी चर्चा करतोय आणि या चर्चेमध्ये पुढील नियोजन कशा प्रकारे असणार आहे याबद्दलचाच जे आहे मीटिंग दरम्यान असेल चर्चा केली जाते. तर भाजपाकडून देखील मोठ्या प्रमाणात पावले उचलली जात असल्याचं समोर येत आहे. एकंदरीतच शपथविधी सोहळा नेमका कुठे पार पडणार, कशा प्रकारे याचं नियोजन असणार या संदर्भामध्ये हालचाली आता सुरू झालेल्या आहे. अर्थातच वानखेडे या स्टेडियमवर शपथविधी होणार असल्याची माहिती समोर येते. तर दुसरीकडे शिवाजी पार्क या मैदानाची देखील चर्चा सुरू आहे. आता या संपूर्ण घडामोडींवर जर आपण भाष्य केलं तर एकंदरीतच विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपने घवघवीत यश संपादन केलेलं आहे. यासह खरी शिवसेना कोण, खरी राष्ट्रवादी कोण, वारंवार जे आहे शिवसेना राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर शिंदे असतील, अजित पवार असतील यांना या प्रश्नाने डिवचलं गेलं होतं. मात्र जनतेच्या कोर्टामध्ये जा, जनतेच्या न्यायालयात जा, दरबारात जा असं वारंवार उद्धव ठाकरे असेल किंवा शरद पवार असतील यांच्याकडून बोललं जात होतं. आता विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर एकंदरीतच जे आहे आता खरी शिवसेना कोण असेल किंवा खरी राष्ट्रवादी कोण असेल या संदर्भातील वाच्यता झाली आहे असं खुद्द अजित पवार असेल किंवा eknath shinde असतील यांनी म्हटलेलं आहे. तर कुठेतरी महाविकास आघाडीचा कसा सुपडा साफ झालेला आहे, कशी त्यांची दाणादाण उडालेली आहे याबद्दल देखील त्यांनी भाष्य केलेलं आहे आणि आरोप प्रत्यारोपाच्या फैऱ्या देखील कमी होताना पाहायला मिळत नाहीये. एकंदरीतच या संपूर्ण घडामोडींदरम्यान आता पुढील जे हालचाल आहे ती म्हणजे सत्ता स्थापनेसंदर्भातील सत्ता स्थापनेवर यासह मुख्यमंत्री पदाचा चेहरा नेमकं कोण असणार आहे, कोणता पक्ष यावर दावा करणार आहे किंवा अडीच अडीच वर्षाचा कालावधी असणार का, या सर्व प्रश्नांची उत्तरे अवघ्या काही तासांमध्ये असेल स्पष्ट होतील. मात्र भाजपचाच मुख्यमंत्री असणार आहे असं सर्वाधिक शक्यता किंवा अंदाज हा वर्तवला जात आहे. यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं नाव सर्वाधिक हायलाईट होत आहे. तर दुसरीकडे आता या संपूर्ण घडामोडींवरून किंवा या जे प्रश्न उभे राहिलेले आहेत यावरून देखील लवकरच पडदा पडणार आहे. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती तुम्ही लोकमत मुंबईवर पाहू शकतात.